इथे मोड आलेले कडवे वाल घेतलेले आहेत आणि एक बटाटा घेतलेला आहे. 2 चमचे तेलामध्ये 2 कांदे, कढीपत्ता, 1 चमचा आलं लसूण पेस्ट व्यवस्थित परतून घेऊया आणि एक टोमॅटो घालूया आणि चिमूटभर हिंग घालायचा आहे. नंतर ह्यामध्ये पाव चमचा हळद, होममेड मसाला 1 चमचा, लाल मिरची पावडर 1 चमचा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. 2 चमचे पाण्यामध्ये लो फ्लेमवर शिजून घेऊया, म्हणजे तेल चांगलं सुटेल. आता ह्यामध्ये कडवे वाल घालायचे आहेत, एक बटाटा घालायचा, चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ कमीच घातलेलं आहे कारण मालवणी कांदा खोबऱ्याच्या वाटणामध्ये मीठ असतंच. आणि 1 कप गरम पाणी घालायचं आहे. 5 ते 6 मिनटं लो टू मीडियम फ्लेमवर शिजल्यानंतर अर्धा कप मालवणी कांदा खोबऱ्याचं वाटण ॲड करायचं आहे. आता हे 2 मिनटं झाकण लावून शिजून घेऊया. छान असे वाल शिजलेले आहेत, मस्त तुम्ही पाहू शकता. आणि आता यामध्ये कोथिंबीर ॲड करूया. ही भाजी भाकरी, चपातीवर, भातावर सुद्धा खूपच छान लागते. नक्कीच तुम्हाला आवडणार. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलवर सबस्क्राईब.